अरे.
हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी एस यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस आमच्यासाठी खूपच खास आहे. कारण का माहिती आहे का? पाठीमागे बघू शकता आईची कशी धावपळ चालू आहे पॅकिंगची, कारण की आम्ही कुठेतरी चाललो आहे. आम्ही आज अशा ठिकाणी चाललो आहे की आईची आणि माझी दोघांचं पण काळजाचा तुकडा म्हणतात ना, त्यांना भेटायला चाललोय. आणि तो काळजाचा तुकडा एक नाही, हा?
दोन आहेत.
दोन दोन काळजाचे तुकडे आहेत. आम्ही दोन काळजाच्या तुकड्यांना भेटायला चाललोय आज आणि ते आमच्यासाठी खूपच खास आहेत. आणि मला वाटतं आज एक महिन्यानंतर भेटायला चाललोय, नाही?
हो ना, आणि त्याच्यानंतर एकदा भेटून आलोय आणि परत चाललोय, तरी असं वाटतंय की किती दिवस झाले भेटून.
एक एक महिना झाला, बरोबर एक महिना झाला. तर आज एक महिन्यानंतर तुम्हाला लक्षात आलंच असेल आणि लक्षात आलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा की आम्ही कुठे चाललोय. तर हे बघा, आईची पॅकिंग बघा, जसं काय आम्ही 8 दिवसासाठी चाललोय कुठेतरी. एवढी मोठी पिशवी, दोन दोन पिशव्या, अजून एक पिशवी भरेल वाटतंय मला ही. हे बघा, ही एक पिशवी, ही मोठी पिशवी आणि ते बघा तिसरी. बोलली नाही आता, आताच बोलली नाही आणि तिसरी पिशवी पण भरायला चालू झालं. काही
आकाश.
बोल.
झालं, भरून झालं. ह्याला बांधूया आपण आता, हं?
आम्हाला तर निघायचं होतं सकाळी 9 वाजताच आणि हे बघा, निघता निघता किती वाजले. चा प्रवास आहे जवळपास 40 किलोमीटरचा, जाणे आणि 40 किलोमीटर येणे, म्हणजे 80-90 किलोमीटर. घेऊन जायला पाहिजे होती युनिकॉर्न, पण आम्ही घेऊन चाललो आहे ज्युपिटर. कारण का माहिती आहे का तुम्हाला? माहिती असेल, काही दिवसापूर्वी आपण गाडीची सर्व्हिसिंग केली होती. गाडीची नाही तर गाडीच्या इंजिनची. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं आहे जवळपास 500-600 किलोमीटर तरी डबल सीट चालवू नका आणि जास्त वजन त्या गाडीवरती लोड ठेवू नका, ठेवून गाडी चालवू नका. त्याच्यामुळे आता ही गाडी नाही घेऊन जायची, आपल्याला जायचं आहे ज्युपिटरनी. पहिल्यांदा चाललोय मी ज्युपिटरनी. जिकडे चाललोय तिकडे ओळखून घ्या तुम्ही कुठे चाललोय मी. आणि आपला रोड हा मस्त झाला, चकाचक जाण्यासारखा झालाय. पण हे बघा, तिकडे आज काम चालू आहे आणि गाडी इकडे लावली आहे बाहेर, सगळं लगेज वगैरे ठेवलं आहे गाडीवरती. आणि इकडे आईसाहेब पण निघाल्यात स्वेटर वगैरे घालून. आईला आताच थंडी लागायला लागली.
गाडीवर थंडी नाही लागत का?
केजरीवाल दुसरी.
केजरीवाल.
चला, गेटला लॉक वगैरे लावलाय आणि गेटला लॉक लावेपर्यंत हे बघा, गाडी इकडेच उभी आहे आणि आईसाहेब निघाल्या पुढे चलतच. बोलते रस्ता खराब आहे, मला पाडशील गाडीवरून, म्हणून चालली चलतच. आणि आता आम्ही एका ठिकाणी थांबलोय. हे बघा, पाठीमागे आपली गाडी उभी आहे आणि हा हायवे आणि बाजूला मस्तपैकी हे झाड. आणि आता झाडाच्या सावलीला आम्ही बसून काय करणार आहे बघूया. आई तर पोहोचली पण. लिंबाचं झाड, मस्तपैकी इकडे गाडी उभी आहे आपली आणि हा हायवे. व्ह्यू किती मस्त आहे ना. आईची आवडती हरभऱ्याची भाजी लागली खुडायला.
कच्ची पण खायला छान लागते.
आणि आता आईने काढला आहे मस्तपैकी डब्बा. आम्ही घरूनच डब्बा आणला, कारण का माहिती आहे का, आम्हाला मस्त शेताची मजा घ्यायची होती ना, आणि ती शेताची मजा घेण्यासाठी शेतातच यावं लागेल, त्याच्यामुळे आम्ही डब्बा घेऊन आलोय. तिकडे पण गेल्यावरती शेताकडे जाऊ शकलो असतो, पण तिकडे गेल्यास आम्ही घरीच थांबणार आहेत, कारण की आपण कुठे चाललोय तुम्हाला लक्षात आलं असेल.
निधी बाळाला भेटायला.
आमच्या काळजाच्या तुकड्याला भेटायला.
मग निधी बाळाला घरी ठेवून शेतावर जायची
मजा नाही ना.
गेलो तरी गेलो, पण थोडस जाईल.
हो.
पण जास्त वेळ तर निधी बाळाजवळ बसावं लागेल ना मला. म्हणून.
आणि मग शेतात जेवायची मजा येणार नाही तिकडे, म्हणून सकाळी काय आम्ही घरी काही खाल्लं नाही, त्याच्यामुळे हे बघा मस्तपैकी डब्बा आणला. आता मस्तपैकी जेवूया. रानामध्ये हिरवं हिरवं रान आहे, काळ काळ पण रान आहे आणि बाजूला हा हायवे पण आहे. हे बघा इकडे आपली गाडी उभी आहे. या मित्रांनो जेवायला.
हरभऱ्याची ज्वारी टाकायची म्हणतात बघ. एवढी ज्वारी टाकली ना तर वर्षभर खायपुरती होते. त्याच्यातच आता 8-9 कट्टे ज्वारी होते.
म्हणजे खायपुरती वर्षभर.
हा, आणि त्याच्यातच राई आहे, त्याच्यातच ज्वारी, त्याच्यातच हरभरा, त्याच्यातच भाजीसाठी खायला दोडका, असं काही येत कोबी वगैरे. आता हिरवी भाजी खाऊ शकतो मोहरीची. मज्जा असते शेतात, करी तेवढं कमी असतं. म्हणजे शेतात केलं तर खायला मिळतं. आकाश, आपल्या इथे नाही का आंबाडीचे झाड आलेत, मी म्हणते बघ तुला त्या मोकळ्या प्लॉट मध्ये.
हो, घरासमोर आपल्या.
तर तू म्हणतोस कसली आंबाडी, ते बघ ही गावरान आंबाडी आहे आणि तिचे लाल फुलं येतात, म्हणजे ती मला वाटते सरकारी असेल. आम्ही लहानपणापासून हीच बघितली. ही आता ह्याच्यात बी येते, काळं काळं राहते, काळं काळं बी होत आहे आणि त्याचं ना तेल काढतात. हे बघ, हे तूर आहे, तूर, तुरीच्या शेंगा.
एक तूर.
चला तर आपलं जेवण झालंय, बॅग उचलूया आणि जाऊया आता आपल्या गावाला. दुपारचे 11 वाजत आलेत आणि अजून पण एकदम असं थंड हवा लागते. त्याच्यामुळे आईने आणि मी दोघांनी पण बघा तोंडाला असं बांधलेलं आहे, कारण वारं एवढं गार लागतंय ना, थंड एकदम, कसं तरीच होतं एकदम. आहा, आता बघितली. कोण आलं दीदी? कोण आले? पप्पा आहे.
बाळाचे पप्पा आहेत. बाळाचे.
कोण आहे? निधीचे पप्पा आहेत का बाळाचे पप्पा आहेत? ओश.
उष आहे, उष आहे व्हय.